नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल दुसरी रेसिपी चिवड्याची. तर दोन प्रकारचा चिवडा बनवणार आहे. तर पातळ पोहेच वापरून दोन वेगवेगळ्या फ्लेवर्सचा चिवडा बनवणार आहे. तर त्याची पहिली तर आहे तर त्याची तयारी करून घ्यायची आहे. तर मी पिठी साखर बनवून घेतली आहे चिवड्यासाठीची आणि खोबरं आहे तर ते पण उभे काप केलेले आहेत त्याचे. त्यानंतर शेंगदाणे आहेत, भाजकी डाळ आहे आणि त्यानंतर दुसरा प्रकारचा जो चिवडा आहे तर तो लसूण फ्लेवरचा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. तर साधारणतः अर्धी वाटी आलं लसूण पेस्ट आहे. तर लसूण भरपूर लागतो या रेसिपीसाठी. तर मी जो लसूण चिवडा आहे तर तो अगदी थोडासा बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटीच घेतली आहे. आणि सर्वात आधी तर जे पोहे आहेत तर ते थोडे थोडे करून एका मोठ्या घमेल्यामध्ये मी भाजून घेणार आहे. तर थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे करतच भाजणार आहे, एकदम सगळे मी भाजून नाही घेणार. साधारणतः एक दोन किलो पोहे होते तर ते मी दोन ते तीन वेळेला थोडे थोडे करून भाजून घेतलेत. आणि क्रिस्पी झालेत की नाही तर ते पण थोडेसे मध्ये थोडेसे काढून घेणार आहे प्लेटमध्ये आणि मी ते चेक करणार आहे क्रिस्पी झालेत की नाही. तर क्रिस्पी होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचेत. आणि याच पद्धतीने मी जे राहिलेले पोहे आहेत तर ते सर्व थोडे थोडे करून भाजून घेतलेत. तर बघू शकता तुम्ही एका परातीमध्ये मी थोडेसे पोहे घेतलेत भाजलेले. ते लसूणसाठी जो चिवडा बनवणार आहे लसूण चिवडा तर त्याच्यासाठी काढून ठेवलेत. आणि सर्वात पहिले तर दोन्ही चिवड्यांसाठी हे सर्व जे जिन्नस आहेत तर ते लागणार आहे. फक्त याच्यामध्ये हिरवी मिरची जी आहे तर ती लसूण चिवड्यासाठी मी नाही वापरणार आहे, त्यामुळे मी सर्व एकत्रच काढून घेतलं आहे आणि एकाच वेळेला सर्व भाजून घेणार आहे मी. तर सर्वात आधी तर तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. तर तेल थोडं जास्त वापरलं आहे मी, का कारण मला ते सर्व जे पदार्थ आहेत तर ते तळून घ्यायचे आहेत चिवड्यासाठी लागणारे. तर एक दोन तीन मिनटात शे शेंगदाणे जे आहेत तर ते छान असे तळून झालेत. आणि त्यानंतर मी खोबरं टाकले तळण्यासाठी. खोबरं पण थोडंसं रंग बदलेपर्यंत आपल्याला ते छान तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडासा ब्राऊन रंग आला की छान असं खमंग खरपूस असं जे खोबरं आहे तर ते तयार आहे. तर ते त्याची टेस्ट खूप छान येते याच्यामध्ये खोबऱ्याची.
तर ते आता काढून घ्यायचं आहे. तर मी ज्या घमेल्यामध्ये चिवडा भाजून घेतला त्याच्यामध्येच हे सर्व एकत्र तळून घेतल्यानंतर एकत्र करून घेणार आहे. तर अगदी बारीक गॅसवर हे सर्व जे आहेत तर त्याचे नस मी तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खोबरं जे आहे तर ते भाजून झालं आहे आणि ते मी गाळणीमध्ये आधी काढून घेते. पूर्ण तेल चांगलं निथळलं पाहिजे आणि त्यानंतर मी ते घमेल्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून त्याला तेल जास्त राहणार नाही. तर खोबरं जे आहे तर ते भाजून झालं आहे. तर त्यानंतर जे भाजकी डाळ आहे तर ती ॲड करायची आणि ती पण आपल्याला थोडीशी तळून घ्यायची आहे. तर ही भाजकी डाळ आहे तर ती खूप जास्त वेळ तळायची गरज नाही पडत. त्यानंतर मनुके टाकलेत. तर ड्रायफ्रूट पण असेच तळून घ्यायचे. तर मनुके जे आहेत तर ते पण मी तळून घेते आणि घमेल्यामध्ये मी जास्तीचा जो चिवडा करणार आहे त्याच्यासाठी एकत्र करते आणि एका प्लेटमध्ये पण त्याच्याबरोबरच त्यातलं थोडंसं जे आहे तर तो लसूण चिवडा बनवण्यासाठी साहित्य आहे तर ते काढून घेते आहे. तर मनुके तळल्यानंतर मी बदाम पण तळून घेतलेत आणि त्याच्यानंतर काजू आहेत तर त्याच्यामध्ये मधोमध दोन तुकडे केलेत. असे अर्धे अर्धे काजू आहेत तर ते चिवड्यामध्ये खूप छान दिसतात आणि असे तळताना पण तळले छान जातात. तर काजूचा पण थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर असं ब्राऊन थोडासा रंग यायला लागला तर सोनेरी रंगावर आपल्याला ते तळून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची आहे तर मी हिरवी मिरची टाकून चिवडा बनवणार आहे. तर चिवडा मसाला वगैरे मी काही वापरलेला नाही आहे, घरगुती पद्धतीनेच हे दोन्ही चिवडे तयार केलेले आहेत. तर लसूण चिवड्यासाठी आपण मिरची नाही टाकणार आहे, त्याच्यामुळे मी ती सर्व जी मिरची आहे तर ती एक सेपरेट बाजूला काढून घेतली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने आहेत तर ती पण तळून घ्यायची. तर कढीपत्ता आणि हिरवी मिरची जी आहे तर ते अगदी कुरकुरीत होईपर्यंत चांगली मंद गॅसवर तळून घ्यायचे, जेणेकरून जो चिवड्याचे पोहे आहेत तर ते सादळणार नाहीत, ते चिवडा आहे तर तो मऊ नाही पडणार. तर सर्वात आधी तर मिरची टाकून जो चिवडा बनवणार आहे तर तो तयार करायचा आहे. तर त्यासाठी जे ड्रायफ्रूट्स आणि डाळ वगैरे सर्व भाजलेलं होतं, तळलेलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे मी. आणि बघू शकता तुम्ही मिरची पण आहे तर ती छान क्रिस्पी अशी भाजली आहे, तर ती पण ॲड करणार आहे त्याच्यामध्येच. आणि नंतर चिवडाचे जे पोहे आहेत त्याच्यावर मी परत एकदा थोडंसं मीठ आणि पिठी साखर टाकणार आहे. तर हे सर्व आधी मिक्स करून घेते, कारण ड्रायफ्रूट्समध्ये आधी मिक्स केल्यामुळे काय होतं, ड्रायफ्रूट्सला पण चांगलं मीठ आणि पिठी साखर लागली जाते आणि तिखटपणा पण मिरचीमुळे येतो.
आणि कढीपत्ता पण मी त्याच्यासोबतच त्यामध्ये टाकलं होतं आणि सर्व मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यावर आता फोडणी टाकायची आहे, तर त्यासाठी जे तळलेलं तेल होतं ते तर तेच तेल वापरले मी. त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की मोहरी, जिरं, त्यानंतर थोडंसं हिंग टाकलं आहे, छान फुललं आहे ते. त्यानंतर हळद पण तेलामध्येच टाकले. हळद तेलामध्ये टाकले की चिवड्याला पूर्णपणे छान लागली जाते. आणि हे सर्व जे आहे तर ते थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आणि ही जी फोडणी आहे तर ती त्या पोह्यांवर टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हाताने आधी मी ते थोडंसं मिक्स करून घेणार आहे. तर कढई जी आहे तर त्यामध्ये पण थोडंसं पोहे आहेत तर ते टाकून ते मिक्स करून घेते. आणि त्यानंतर हे सर्व जे आहे तर ते छान फोडणी एकत्र मिक्स करून घ्यायची हाताने. आणि परत एकदा मी तो जो पूर्ण तयार झालेला चिवडा आहे तर तो थोडासा परतून घेते आहे. म्हणजे जो मसाला वगैरे जे आहे, मिरची वगैरे, तर ते छान सगळीकडे लागेल आणि छान असा चिवडा आहे तर तो तयार आहे. तर बघू शकता तुम्ही, रंग पण खूप छान आलेला आहे त्याला. आणि त्याच्यानंतर जी दुसरी रेसिपी आहे तर ती बनवून घेणार आहे. तर त्यासाठी पण मी ड्रायफ्रूट्स आहेत तर ते बाजूला काढले होते. तर ड्रायफ्रूट्सला पण मी थोडीशी पिठी साखर आणि मीठ लावून घेणार आहे. आणि ते मिक्स करून ते जे पोहे आहेत ते थोडेसे बाजूला काढले होते मी परातीमध्ये, तर त्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता जो आहे तळलेला तर तो पण ॲड केला आहे. कढीपत्ता पण छान असा कुरकुरीत झालेला आहे. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते छान असे मिक्स करून घेते आहे. आणि परत पण मी थोडंसं पिठी साखर आणि थोडंसं मीठ टाकणार आहे पोह्यांमध्ये. हे फक्त ड्रायफ्रूट्सला लागावं म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर याच्यासाठी पण फोडणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे मी. तेल थोडंसं जास्त लागतं या चिवड्यासाठी. तर ते त्याच्यामध्ये तेल छान गरम झालं की मोहरी, जिरं, हिंग, लाल तिखट, तर हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे. त्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर आणि आलं लसूणची जी पेस्ट केली होती तर ती सर्व ॲड केली. आणि आलं आणि लसूणची जी पेस्ट होती तर ते छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे जे परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो, लसूण आणि आलं आहे तर ते क्रिस्पी होण्यासाठी वेळ लागतो. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळद टाकायची आहे थोडीशी. आणि बघू शकता तुम्ही तेल पण छान सुटलं आहे आणि क्रिस्पी पण झालं आहे. आणि ते आता हे सर्व जे मिश्रण आहे फोडणीचं तर ते मी परातीमध्ये जे पोहे होते त्याच्यामध्ये टाकून घेते आहे. आणि ते छान एकत्र मिक्स करून मी हा पण जो चिवडा आहे तयार झालेला तर तो पण मी परत एकदा घमेल्यामध्ये टाकून परतून घेणार आहे.
तर कढईमध्ये मी थोडेसे पोहे टाकलेत, कारण त्याला जो लागलेला मसाला आहे तर तो त्या पोह्यांना लागेल. आणि खूप छान टेस्टी हा असा लसूण चिवडा आहे, तर तो पण तयार आहे. तर थोडंसं मीठ आहे तर ते वरून टाकायचं आहे, कारण मी आधी ड्रायफ्रूटसाठीचं जे मीठ आहे तेवढंच टाकलं होतं. आणि पिठी साखर पण थोडीशी टाकली आणि हे सर्व हाताने एकत्र करून गमेल्यामध्ये घेऊन मी परत एकदा छान परतून घेणार आहे. छान खमंग असे दोन प्रकारचे चिवडे जे आहेत तर ते तयार आहेत. जर आजच्या या दोन्ही रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.